हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण गवारची भाजी करणार आहोत. तुम्ही गवारची भाजी तर मी तुम्हाला एकदा दाखवले, लाल मसाला वगैरे टाकून गावी असताना. आज गवारचीच भाजी मिरची टाकून आपण करणार आहोत. जर तुम्ही कधी आमटी बनवली, कधी तिखट काय बनवलं, त्याच्यावर ही भाजी खूप छान लागते. किंवा नुसती भाकरी, चटणी आणि ही भाजी जरी खाल्ली तुम्ही, खूप छान लागते. हे बघा, आता ही गवार आपली आहे. आता गवार आपण थोडंसं मी पाणी ठेवले, त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आणि भाजीला आपण एक उकळ काढून घेऊया. हे बघा, आता आपण पाणी ठेवले, त्याला उकळ येते हळूहळू. थोडंसं आपण मीठ टाकायचं. थोडीशी भाजी उकळून घेतली ना का भाजी चवीलाही छान लागते. काही काही लोक नुसतं तव्यात भाजूनही करतात, तीही छान होते. त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवेन. नुसतं गवाराची भाजी जी आहे ती स्वच्छ धुवायची आणि आपल्या तव्यावरती भाजायची आणि नंतर त्याची भाजी बनवायची. त्याचीही आपण एकदा रेसिपी बघूया. पण आज आपण ही पिवळी भाजी कशी करतात ती तुम्हाला दाखवते. आता हे आपल्याला पाण्याला व्यवस्थित उकळ आलं काही भाजी आपण टाकून घ्यायची आणि नुसतं एक उकळा येतं त्या पाण्यात टाकायची आणि लगेच गॅस बंद करून आपण काढून घ्यायची भाजी. खूप छान लागते, तुम्हालाही आवडेल. हे बघा, आता पाणी आपलं उकळलं आहे, जरासं मी गॅस कमी करते आणि आपली भाजी टाकून घेते. त्याला अशी आपण थोडंसं मोठा गॅस करायचं, का पाणी धुतं ते पाणी असतं ना त्याच्यामध्ये, ते थोडंसं पाणी आपण हे झालं उकळ आली का गॅस बंद करून घेऊया. हे बघा, असं आता आपल्या भाजीला व्यवस्थित उकळ आलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. गवारच्या भाजीला 2-3 लसूण घेतल्यात आणि 2-3 मी मिरच्या घेतल्यात वाटून कापून. तर हे आपण मिक्सरला थोडंसं जिरं आणि थोडीशी हळद टाकायची आणि हे मिक्सरला वाटून घेऊया आपण. हे बघा, थोडीशी नावाला हळद, हा थोडासा आलं घेऊया. आता हे वाटण आपण थोडंसं बारीक करून घेऊया. हे बघा, हे असं आपण वाटून घेतलं. आता इकडे मी टोप ठेवला आहे गॅसवरती. आता आपण तेल ओतून घेऊया. तेल तापलं व्यवस्थित, आपण तेल टाकून घेऊया याच्यावर. तेल व्यवस्थित टाका.
थोडंसं तेल टाकून घेतलं. तेल तापलं व्यवस्थित, आपण राई टाकून घेऊया. राई व्यवस्थित तडतडली तर हिंग टाकायचं. आपलं हिंग पण व्यवस्थित हे झालेलं आहे. हा जो कांदा मी कापून घेतला आहे, मी 1.5 कांदा घेतला आहे जवळजवळ. मोठा कांदा होता म्हणून एक मोठा घेतला आणि एक अर्धा घेतला. त्याला व्यवस्थित आपण परतून घेऊया. आपला कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. तर जे आपण वाटलेलं आहे मिरची, आलं, लसूण, थोडंसं जिरं, हळद, ती पेस्ट केली. पेस्ट नाही, एकदम बारीक नाही करायचं, थोडंसं जाडसरच ठेवायचं. खूप छान भाजी होते. त्याच्यात वाटताना तुम्ही थोडीशी कोथिंबीर घेतली तरी चालेल. त्यालाही आता आपण व्यवस्थित छानपैकी परतून घेऊया. आपलं तेल पण व्यवस्थित सुटले मस्तपैकी, बघा छान वाटतंय ना. आणि जी आपण उकळून घेतलेली गवार आहे ती टाकायची. त्यालाही व्यवस्थित आपण परतून घेऊया. पाणी अजिबात ओतायचं नाही भाजीला, वाफेवरती शिजवायची. फक्त थोडासा आपण हा जो मसाला वाटून घेतला आहे त्याच्यात थोडंसं गरम पाणी, थंड पाणी बिलकुल नाही टाकायचं, थोडंसं गरम पाणी टाकून घेऊया. हे स्वच्छ भांडं धुवून आपण त्याच्यात ओतून घेऊया. बघा एवढी छान भाजी होते ना, वास बघा काय मस्त वास सुटलेल्या भाजीला. करून बघा, तुम्हाला खूप आवडेल ही भाजी. त्याच्याबरोबर ज्वारीची किंवा बाजरीची, तांदळाची भाकरी चालेल, ती खाल्ली तर आणखीन छान लागेल तुम्हाला. आता आपण याच्यावरती झाकण ठेवायचं आणि गरम पाणीच ओतायचं, म्हणजे पटकन त्या वाफेवरती आपली भाजी शिजून जाईल. बघा आता मी पाणी ठेवलं आहे, आपण 5 मिनिटांनी येऊन बघूया. आता आपण झाकण काढून घेऊया. आपली भाजी 5 मिनटं झालेली आहेत ना आपली. बघा मस्त वाफेवरती भाजी झाली आणि आपण उकळून घेतली, मीठ टाकली, काळी पण पडली नाही भाजी. बघा मस्त 5 मिनटात आपली भाजी शिजली है ना. आता याच्यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ कमी वाटलं तर कमी मीठ असेल तर टाकून घेऊया आणि थोडीशी नावाला साखर.
तर मीठ बघूया थोडंसं. थोडंसं मीठ कमी आहे आपल्या भाजीत, थोडं मीठ टाकून घेऊया. हे बघा, ह्याच्यापेक्षाही कमी टाकायचं आपल्याला मीठ, थोडंसं कमी आहे. काय उकळताना आपण पाणी मीठ टाकलं होतं. याला जराशी 2 सेकंदासाठी वाफेवर ठेवूया आणि बंद करूया गॅस. तुम्हाला आवडली का माझी रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. आता मी गॅस बंद करते. तुम्हाला वाटलं तर वरती कोथिंबीर टाकू शकता. खूप छान वाटते भाजी, करून बघा आणि मला कमेंट करा.